नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला VLOOKUP अगदी सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. पण व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहता येतील. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर माझ्याकडे इथे काही डेटा आहे ज्याच्यामध्ये लोन अकाउंट नंबर आहे, अकाउंट नंबर आहे, लोनची अमाऊंट, टर्म किती वर्षासाठी किंवा किती महिन्यासाठी लोन घेतलेलं आहे ते, इंटरेस्ट रेट आहे, इन्स्टॉलमेंटची अमाऊंट आहे, व्हेरीफाय व्हेरिफिकेशन स्टेटस आहे, व्हेरीफाईड आणि not verified म्हणून, आणि लोनचं स्टेटस आहे की पेड आहे की अनपेड आहे, जे काही असेल स्टेटस तो इथे दिसतोय. तर मला काय करायचं आहे, तर इथे एक समरी बनवायची आहे ज्याच्यामध्ये मी इथे समजा लोन नंबर टाकतोय five four seven three four, हा नंबर पहिलाच लोन अकाउंट नंबर मी इथे टाकला की ऑटोमॅटिकली त्याच्या लोन अमाऊंट यायला हवी, व्हेरिफिकेशन स्टेटस यायला हवा आणि लोनचं स्टेटस काय आहे सध्या ते यायला हवं. तर ह्या सगळ्या डिटेल्स इथे ऑटोमॅटिकली यायला हव्यात जसा मी इथे अकाउंट नंबर टाकेल तसा. तर हे कसं येणार, तर याच्यासाठी आपल्याला VLOOKUP function वापरावं लागेल. त्यासाठी is equal to type करायचं आहे, VLOOKUP आला. ही विंडो साईडला घेतो, ती समजावून सांगतो अगोदर. VLOOKUP म्हणजे VLOOKUP आलेला आहे. लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय, तर कशावरनं तुम्हाला कुठला डेटा हवा आहे ते सांगायचं आहे. तर माझी लुकअप व्हॅल्यू ही जी असणार आहे ती लोन अकाउंट नंबर, आणि नेहमी लुकअप व्हॅल्यू ही लेफ्ट मोस्ट कॉलम जो आहे पहिलावाला त्या कॉलमचीच असते. जर तुम्ही मधून घेतलात आणि इथला कॉलम तुम्हाला हवा आहे तर तो येणार नाही, म्हणून मग इथे लोन अकाउंट नंबर सिलेक्ट केला जो इथे मी टाईप केलेला आहे तो कॉमा द्यायचा आहे. इथे सांगितलं आहे टेबल ॲरे म्हणजेच काय, तर कुठल्या टेबलमधनं तो डेटा आपल्याला शोधायचा आहे. तर हा तो टेबल आहे ज्याच्यामधनं आपल्याला डेटा शोधायचा आहे. तर मी इथे असा सिलेक्शन केलं, शिफ्ट दाबून ठेवला आणि लेफ्ट साईडला सरकत गेलो की हे सिलेक्ट झालं. आणि आता मग मला खालपर्यंतचा डेटा सिलेक्ट करायचा आहे, तर control shift down arrow press करायचा, कंट्रोल शिफ्ट डाऊन ॲरो, पहा एंडपर्यंतचा डेटा सिलेक्ट झालेला आहे. आता हे जर मी असं एक एक करत बसलो असतो तर मला भरपूर वेळ लागेल, कारण की याच्यामध्ये डेटा आहे एकोणचाळीस हजार. म्हणजे जर मला लास्ट नंबरवरती जायचं असेल तर हळूहळू करत बसलो तर मला अख्खा महिना जाईल हे करत करण्यासाठी, किंवा अख्खा दिवस जाईल. तर त्यासाठी मी काय केलं, तर असं सगळं सिलेक्शन केलं. आता हे सिलेक्शन लॉक करण्यासाठी एफ फोरचं बटन प्रेस करायचं आहे, म्हणजे हे सिलेक्शन लॉक होतं आणि इथे तुम्हाला डॉलरचं सिम्बॉल दिसेल पाहायला, म्हणजे जी रेंज सिलेक्ट झाली आहे त्याच्यामध्ये डॉलरचं सिम्बॉल ऑटोमॅटिकली आलेलं आहे, जे सिलेक्शन आपलं लॉक करतं. कॉमा करायचा आहे, आपल्याला किती नंबरचा कॉलम हवा आहे तो सांगायचा आहे. तर लोन अमाऊंट नंबर नावाचा जो कॉलम आहे तो किती नंबरला आहे, तर हा आहे फर्स्ट, हा आहे सेकंड आणि हा आहे थर्ड, तर तीन नंबरवरती आहे म्हणून इथे तीन कॉमा. आता इथे ट्रू आणि फॉल्स आहे, म्हणजेच काय, तर जर तुम्हाला अप्रॉक्सिमेट मॅच हवं असेल तर तुम्ही ट्रू टाईप करा आणि जर तुम्हाला एक्झॅक्ट मॅच हवं असेल तर तुम्ही फॉल्स टाईप करा. आता अप्रॉक्सिमेट मॅच म्हणजे काय, तर इथे five four seven three four नावाचं जर रेकॉर्ड आहे ते जर याच्यामध्ये नसेल तर त्याऐवजी अप्रॉक्सिमेट मॅचमध्ये five four seven double three नावाचा रेकॉर्ड डिस्प्ले करेल तो. मग ते चालेल का तुम्हाला? म्हणजे दुसऱ्याच्या अकाउंटचा लोन अमाऊंट इथे दाखवली तर चालेल का? नाही चालणार. मग त्यासाठी आपल्याला काय हवं आहे? फॉल्स, म्हणजेच काय एक्झॅक्ट मॅच हवं आहे. आता एक्झॅक्ट मॅचसाठी तुम्ही आयदर इथे फॉल्स असं टाईप करू शकता किंवा तुम्ही झिरो टाईप केला तर याचा अर्थसुद्धा फॉल्स असाच होतो. म्हणजे ट्रूसाठी वन आणि फॉल्ससाठी झिरो असं टाईप करू शकता आणि एंटर द्यायचं. अमाऊंट आलेली आहे, म्हणजे हा फर्स्ट लोन अकाउंट नंबर आहे, त्याच्या पुढे अमाऊंट आहे पंचवीस हजार आणि ती इथे मला दिसते. आता जर इथे लोन अमाऊंट मी चेंज केली तर ती चेंज होल होणार का तिकडे? तर होणार. पहा इथे झाली आहे चेंज, झाली आहे. मी आता इथे टाईप करतोय one lakh fifty thousand, change झालेली आहे. व्हेरिफिकेशन स्टेटसमध्ये मला इथे व्हॅल्यू काढायची आहे, तर is equal to केलं, VLOOKUP सांगायचं आहे, लुकअप व्हॅल्यू पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे ते कॉमा करायचं, टेबल ॲरे सिलेक्शन केलं मगाशी सांगितल्याप्रमाणे, कंट्रोल शिफ्ट डाऊन दाबून ठेवायचं आणि डाऊन ॲरो प्रेस करायचा की ऑटोमॅटिकली सगळी रेंज सिलेक्ट होते. एफ फोरचं बटन प्रेस केलं तर रेंज लॉक होते. कॉमा करायचं, किती नंबरमध्ये आहे व्हेरिफिकेशन स्टेटस, तर one two three four five six seven, seven नंबरच्या कॉलममध्ये, तर सेवन कॉमा झिरो एंटर केलं, व्हेरीफाईड स्टेटस आलेला आहे. आता यानंतर इथे काढायचं, is equal to केलं, VLOOKUP टाईप करतोय, पुन्हा लुकअप व्हॅल्यू सिलेक्शन केलं, कॉमा केला, पुन्हा इथे मी आलो रेंजमध्ये, पुन्हा रेंज सिलेक्ट केली, आलं, कॉमा केला, मला कॉलम नंबर एट हवा, कॉमा एक्झॅक्ट मॅच हवा म्हणून झिरो आणि एंटर केला, तर इथे ही व्हॅल्यू आलेली आहे फुल पेड. पण आता इथे जेव्हा मी हे करत असताना इथे मी एफ फोरचं बटन प्रेस केलं नाही, त्यामुळे इथे डॉलरचं सिम्बॉल आलेलं नाही आहे रेंजमध्ये. तर आता काय होईल, जर मी हा फॉर्म्युला असा ड्रॅग केला इथे, तर पहा सगळ्यात लास्टवाल्या याच्यामध्ये येतो आणि एफ टू बटन प्रेस करतो, एफ टू म्हणजे एडिटचं बटन प्रेस करतो, तर जी रेंज मी सिलेक्ट केली होती ती इथपासून होती ना, फर्स्ट रेकॉर्डपासून होती, पण ती ऑटोमॅटिकली रेंज खाली सरकली आहे. पहिलं रेकॉर्ड त्याच्यामधनं पहिली ही अकरा रेकॉर्ड्स, अकरा नंबरच्या रोपर्यंतचे जेवढे रेकॉर्ड्स आहेत तेवढे सगळे डिल रेंजच्या बाहेर निघून गेलेले आहेत. तर हे का झालं, कारण की मी ड्रॅग केलं म्हणून. म्हणजेच काय, तर पहा आता is equal to करतो, VLOOKUP सिलेक्शन केलं, इथे रेंज सिलेक्ट केली, पहा अशी एफ फोरचं बटन प्रेस केलं, कॉमा केला, एट नंबरचं कॉलम, कॉमा झिरो, एंटर केलं. आता काय केलं मी एफ फोरचं बटन प्रेस केलं आहे आणि त्यामुळे आता मी हे असं ड्रॅग करतो पहा सगळं एंडपर्यंत, मगाशी जसं केलं तसंच ड्रॅग केलं. आणि आता जेव्हा तुम्ही एफ टूचं बटन प्रेस करता तेव्हा ही रेंज कुठेही हललेली नाही आहे. का नाही हलली आहे? कारण की आपण एफ फोरचं बटन त्यामध्ये प्रेस केलं, जी काही रेंज आपण सिलेक्ट केली होती ती फ्रीज केली किंवा लॉक केली, त्यामुळे ती रेंज हलणार नाही. याच्यासाठी आपण एफ फोरचं बटन प्रेस करत होतो, ते सांगण्यासाठी मी तुम्हाला आता हे करून दाखवलं. आता हा नंबर घेतो six one four one nine, six one four one nine, enter केलं, आलं फाय थाउजंड सिक्स हंड्रेड. पहा इथे हा नंबर आहे five thousand six hundred value आले, व्हेरीफाईड आले आणि चार्ज ऑफ आले. आता इथे मी टाईप करतोय एटी थाउजंड, चेंज झालं एटी थाउजंडच्या आणि इथे व्हेरीफाईड घेतो तर नॉट व्हेरीफाईडचं व्हेरीफाईड झालं. इथे मी पेड घेतो, फुल्ली पेड, तर फुल्ली पेड आलं तिथे. तर जे काही चेंजेस नंतर तुम्ही इथे कराल त्याचा रिफ्लेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आता समजा मी एखादा नंबर टाईप करतोय, वन फिफ्टी नावाचा लोन नंबर टाईप करतोय जो याच्यामध्ये नाही आहे, नाहीच आहे, कारण की माझी सिरीज सुरू होते फाय फोरने आणि हा वन फिफ्टी आहे फक्त, किंवा मी फक्त टू टाईप करतोय पण इथे टू नावाचा लोन अकाउंट नंबरच नाही आहे, त्यामुळे इथे काय येणार आहे hash N A hash N A. म्हणजे काय तर आयदर तुमचा फॉर्म्युला चुकीचा आहे किंवा ती व्हॅल्यू याच्यामध्ये सापडली नाही. पण मग हे हॅश एन ए बरोबर दिसत नाही आहे, म्हणजे बऱ्याच वेळा असं वाटू शकतं लोकांना की फॉर्म्युलामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग त्याऐवजी इथे आपण यूज करतो VLOOKUP बरोबर if error नावाचं फंक्शन. म्हणजे जिथे कुठे फॉर्म्युलामध्ये एरर दिसेल तिथे जी आपण सांगू ती व्हॅल्यू तिथे यायला हवी. म्हणजे काय करतोय तर आता हे VLOOKUP आहे, याच्या इथे बरोबर पुढे if error function घ्यायचा, टॅबचं बटन प्रेस करून इथे व्हॅल्यू तर झालेली आहे, कॉमा टाईप करायचा. समजा लोन अकाउंट नंबर जर तिथे नाही सापडला तर लोन अमाऊंट इथे झिरो अशी यायला हवी. ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर केलं तर पहा आली का झिरो, म्हणजे टू नंबरचा जो अकाउंट नंबर आहे त्याच्या बदल्यात झिरो. आता समजा मी वन फिफ्टी जर टाईप केलं लोन अकाउंट नंबर तरीसुद्धा काय येणार झिरो. पण जर मी इथे five four seven three four असं टाईप केलं तर माझी जी व्हॅल्यू इथे जी दिसते पहिल्या अकाउंटची ती व्हॅल्यू इथे आली आणि त्याच्याशी रिलेटेड बाकीचे कॉलमसुद्धा ऑटोमॅटिक अपडेट झाले. आता सेम इथे if error वापरायचं आहे मला. पुन्हा इथे सिलेक्शन केलं, टॅबचं बटन प्रेस करायचं, कॉमा देऊन झिरो. पण जर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे एन ए, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये इथे असं टाईप करावं लागेल N A double inverted comma complete bracket close enter. तर एन ए आलेला आहे तिथे. If error घ्यायचा, व्हॅल्यू तर ऑलरेडी आलेली आहे, कॉमा इथे टाईप करायचा आणि इथे सुद्धा मला डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये N A double inverted comma complete bracket close enter, N A आलेला आहे. दिसतंय? हे असं सेंटरला असायला हवं म्हणून सेंटर अलाइनमेंट मी घेतली. आता इथे मी नंबर टाईप करतो आहे double five seven four two, enter केलं, आली अमाऊंट. म्हणजे हे सेकंड नंबरचा रेकॉर्ड मी टाईप केला, सात हजार अमाऊंट होती, सात हजार आली, not verified आणि फुल्ली पेड असं आलेलं आहे. पण हेच जर मी इथे फाय थाउजंड असं टाईप केलं तर काय येत आहे, zero N A N A. तर अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोप्या भाषेत VLOOKUP formula सांगितला आहे आणि त्यासोबत तुम्ही if error नावाचं फंक्शन कशा प्रकारे वापरू शकता ते देखील दाखवलेलं आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.